रे वार.
विद्याधर ढेकले यांना अश्विनभाऊ तावडे हे सन्मान चिन्ह देऊन आणि अनुदाय मानकर अध्यक्ष यांनी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करावे. क्लॅप. यांची एकिने करा रे वारे खूप खूप गाजली होती कॅसेट. ते 13 वर्ष पूर्ण झाले होते त्याला.
Sound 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 sound. तसेच मी विद्याधर भाऊ ढेकले यांना विनंती करतो की त्याने 10 ते 15 मिनिटात आपली जी लेखणीची धार आहे, जे त्या आपल्या समाजामध्ये मांडतात, त्या लेखणीच्या जोरावर त्यांनी महाराष्ट्र गाजवलं, त्या लेखणीचे दोन शब्द 10 ते 15 मिनिटात त्यांनी वार्डापुढं सादर करावे. तसेच जॉनी दुर्गे यांचंही प्रोत्साहन करण्यात यावे. अध्यक्ष मॅडम यांना मी विनंती करतो, त्यांनी लवकरात लवकर जॉनी दुर्गे यांचं
यांनी खूप असं छान लेझिम नृत्य आपल्या वार्डातल्या महिलांना सेट करून दिला आहे आणि या वार्डाच्या महिलांच्या खूप हिंगणघाटमध्ये नाव झालं होतं, ते फक्त न फक्त जॉनी दुर्गे यांच्यामुळे.
लेझिम नृत्य. आणि आता आपल्याला शब्दांची जी जादूगिरी असते, शब्दांची जादूगिरी आपल्याला ऐकायला भेटेल कवी विद्याधर ढेकले यांच्या स्वरूपात. आणि लवकरात लवकर आपली कविता सादर करावी. डीजीचा आवाज बंद करावा पूर्ण.
हेलो, सबसे पहले मैं ये जो युवा बच्चे हैं, इन्होंने जो काम किया, ये सही में बहुत अनमोल काम किया और इनको जिन जिन लोगों का सपोर्ट मिला वो भी बहुत अनमोल है। और इतना बड़ा प्रोग्राम यहाँ पे आज आयोजन हुआ है और 14 अप्रैल का बहुत बड़ा समारोह हुआ है। इसको जिसका जिसका योगदान मिला है वो सबसे अनमोल लोग हैं और उन अनमोल लोगों को मैं सप्रेम जय भीम करता हूँ, क्रांतिकारी जय भीम करता हूँ। उन लोगों का मैं शुक्रिया अदा करता हूँ दिल से। मुझ में बुराइयां ढूंढने वालों, मुझ में बुराइयां ढूंढने वालों, खुद में अच्छाई तो रखो। मुझको झूठा कहने वालों, खुद में अच्छा सच्चाई तो रखो। लूट लूट कर दौलत तो हर कोई कमाता है, अपने जेब में मेहनत की कमाई तो रखो। क्यों अपने आप के, अपने मत, अपने हक और अधिकार को तूने बेचना कहां से सीखा? अपने हक और अधिकार को तूने बेचना कहां से सीखा? और इतनी गिरी हुई जिंदगी के बारे में तूने सोचना कहां से सीखा? सुना है कि कुत्ता भी वफादार होता है अपने मालिक के प्रति। सुना है कि कुत्ता भी वफादार होता है अपने मालिक के प्रति। अबे तेरा बाप तो शेर था, मगर तू कुत्ते जैसा भौंकना कहां से सीखा? मगर तू कुत्ते जैसा भौंकना कहां से सीखा? अपने आप को मनुवाद के हाथों हलाल क्यों कर रहा है? अपने आप को मनुवाद के हाथों हलाल क्यों कर रहा है? और महफिलों में भड़ों की जाकर खुद को साबित दलाल क्यों कर रहा है? अपने ऊंचाई का अंदाजा अब तुझे रहा नहीं शायद, अपने ऊंचाई का अंदाजा अब तुझे रहा नहीं शायद। अभी लिबास गुलामी का पहन के आजादी से सवाल कर रहा है, लिबास गुलामी का पहन के आजादी से सवाल कर रहा है।
बहुत बढ़िया.
जोरदार तालिया.
मी एक रमाई म्हणतो चांगलीवाली, तुम्ही ऐकून घ्याल तर बरं होईल, क्योंकि मैंने पहले ही मेरे कथात में पढ़ दिया था. सजली कधीच नाही हो सजी माझ्या आवाजाकडे नका जाऊ, माझ्या शब्दाकडे जा तुम्ही. सजली कधीच नाही तरी पण ती देखणी, सजली कधीच नाही तरी पण ती देखणी, मी पाहिली नाही अशी जीवल संगिनी, मी पाहिली नाही अशी जीवल संगिनी. एक मिनिट, नाही ना. त्याग बलिदान ती प्रेरणा, आठवा कोरल्या त्या खुणा. त्याग बलिदान ती प्रेरणा, आठवा कोरल्या त्या खुणा. माई ठरली जगाची खरी, होती अनमोल तेचा कणा, होती अनमोल तेचा कणा. शिकली जरी ती नाही, हो शिकली जरी ती नाही, तरी पण होती गुणी. मी पाहिली नाही अशी जीवल संगिनी. क्रांतिकारी लढूनी लढा, राखण्या तो धन्याचा मळा. झुंजली पावलो पावली, हरविले दुःखीच्या वादळा, हरविले दुःखीच्या वादळा. झाली प्रकाशमयती, झाली प्रकाशमयती, जीवनास झिजवुनी. मी पाहिली नाही अशी जीवल संगिनी. तेज सूर्य प्रकाशा परी, नांदली ती सुखाने घरी. थांबली नाही जीवनामध्ये, जखम झाल्या जरी अंतरी, जखम झाल्या जरी अंतरी. विद्याधरा जगाचा आदर्श ठेवूनी मी पाहिली नाही अशी जीवल संगिनी. एक मुखडा, एक अंतरा मी माझं तुमचं. कि मत का अधिकार अपना, मत का अधिकार अपना, इन मनुवादियों को बेचो ना, मनुवादियों को बेचो ना. ये हक ऐसी ताकत दिलाता है, शासन कर्ता बनाता है. देने से पहले इस मत को भाई मेरे तुम सोचो ना, भाई मेरे तुम सोचो ना. हिफाजत करो मत की, अनमोल इस हक की, उद्धार सबका होगा यहाँ. ये मनुवादी कुछ ना देगा तुम्हें, अपमान और जख्म देगा यहाँ. सब एक हो जाओ मिलकर, दुश्मन को ताकत बता दो ना, दुश्मन को ताकत बता दो ना. जय भीम. जय एक माझं
आत्ता चर्चेत असलेली संपूर्ण महाराष्ट्रातली रमाई पंढरी कशी मांडतात ते एक पेश करा.
आहे.
जाऊ दे आता. हा, आता का मागं जाऊ.
माझं एक नवीन गीत आता कॅसेटला आहे. रामू अथांगतेचे बळ तुने माझ्यात ओतले, रामू अथांगतेचे बळ तुने माझ्यात ओतले, प्रेरणेचे महासागर माझ्या शिक्षणात ओतले. इतकी बलवान होतीस तू, मी बलवान झालो, शाही करुणी जीवनाची माझ्या लेखणीत ओतले, शाही करुणी जीवनाची माझ्या लेखणीत ओतले. मी घडविलेली पंढरी, दीक्षाभूमीची गोष्ट असते, रमाईची गरज असते पण रमाई नसते. शॉर्टली, मी घडविलेली पंढरी तू पाहू शकली नाही, मी घडविलेली पंढरी तू पाहू शकली नाही, सोबतीने माझ्या तू राहू शकली नाही. मी घडविलेली पंढरी तू पाहू शकली नाही, सोबतीने माझ्या तू राहू शकली नाही. तुझ्या या बळाने मी जिंकलो लढाई, तुझ्या प्रेरणेची सारी ही कमाई, तुझ्या या बळाने मी जिंकलो लढाई. तुझ्या प्रेरणेची सारी ही कमाई, माझी ही कमाई तू खाऊ शकली नाही. सोबतीने माझ्या तू राहू शकली नाही. प्रकृतीने जीर्ण झाली तरी पण, प्रकृतीने जीर्ण झाली तरी पण, तुने संसाराचे केले माझ्या राखण. वैभवाचे नाते तू वाहू शकली नाही. सोबतीने माझ्या तू राहू शकली नाही. विद्याधरा मी झालो या जगाचा. बाबासाहेब, विद्याधरा मी झालो या जगाचा, पाया झाली तू माझ्या या शिक्षणाचा. तुझी जागा जीवनी माझ्या कुणी घेऊ शकली नाही. सोबतीने माझ्या तू राहू शकली नाही.
धन्यवाद, बहुत बढिया. आणि तसेच आता मी ज्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात आर्थिक सहायता केली, या वार्डामध्ये राहून आम्ही प्रत्येकाकडे या जयंती 5 दिवसाच्या जयंती दरम्यान आर्थिक सहायता मागितली, कोणी होकार दिला, कोणी नकार दिला, पण तरी सुद्धा सर्वात मोठी रक्कम ज्या घरून आम्हाला मिळाली ते घर म्हणजे वार्डाचे अध्यक्ष अनुताई दुर्गादास मानकर आणि त्यांचे मुलं सुमेध दुर्गादास मानकर, सुमेघा मानकर आणि वार्डाची सून कल्याणी मानकर यांना मी आग्रहाची विनंती करतो की त्यांनी मंचकावर यावी आणि संपूर्ण टीमने त्यांचं स्वागत करावं. त्यांनी आम्हाला आर्थिक सहाय्य खूप मोठ्या प्रमाणात केली. एक लोक घर आहे वाड्यातलं, 25,500 रुपये देऊन आपल्याला या जयंतीसाठी त्यांना साथ सहयोग केले. त्याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने त्यांचं मी प्रोत्साहन पुरस्कार देऊन सन्मान करतो. क्लॅप. सुमेध मानकर, कल्याणी मानकर, सुमेघा मानकर. द्या पूर्ण टीम द्या. दुर्गादास मानकर, दुर्गादास मानकर, अनुताई मानकर.
अ भाऊ.
कारण की पैसे मागताना प्रत्येक घरून मुलं सांगत होते की आमचे आई वडील आम्हाला शिवा देतील इतके पैसे दिले तर, पण हे एक लोक घर आम्हाला दिसलं की त्यांच्या मुलापर्यंत असं म्हटलं नाही की आम्हाला आमचे आई वडील इतके पैसे दिले शिवा देतील. त्यांनी स्वखुशीने आम्हाला 25,500 रुपये, 500 रुपये घरची वर्गणी आणि तसेच 20,000 सुमेध मानकर, कल्याणी मानकर आणि 5,000 सुमेघा मानकर यांनी आम्हाला साथ सोय करण्यासाठी दिलं. त्याबद्दल आम्ही संपूर्ण टीमचे त्यांचे जाहीर आभार मानतो आणि धन्यवाद करतो की तुम्ही असंही पुढेही आम्हाला साथ.